वाव देण्यासाठी दोन चौदा पासून डावकर इन्फ्रा ग्रुप समर्थ पेट्रोलियम ए सोल्युशन डावकर फाउंडेशन डावकर फिल्म यांच्या संयुक्त विद्यमाने विविध विषयांवर आधारित प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येत आहे विद्यार्थ्यांमधील कलागुणांना संधी देण्यासाठी त्यांच्यातल्या शास्त्रज्ञांना वाव देण्यासाठी कल्याण डोंगिवली परिसरातील विद्यार्थ्यांसाठी आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन एकोणतीस व तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रिजन्सी अनंतम डोंबिवली पूर्व येथे सकाळी दहा ते संध्याकाळी आठ या वेळेत पार पडले सदरचे प्रदर्शन हे सर्वांसाठी विनामूल्य होतं तसेच शाळांसाठी बसची सेवा देखील उपलब्ध करून देण्यात आली होती यावर्षी एकशे त्र्याण्णव देशांच्या करन्सी आणि पोस्टल स्टॅम्पचं प्रदर्शन देखील आयोजित करण्यात आलं होतं विद्यार्थ्यांना विज्ञान विषयामध्ये स्वारस्य घेण्यास प्रवृत्त करण्यासाठी विशेष आंतरशालीय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं तसेच पोस्टर स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात आलं होतं जिंकणाऱ्या शिक्षकांना व विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक पदक प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह सहभागी झाल्या होत्या तर प्रोजेक्ट मांडण्यात आले होते सूत्रसंचालन सुप्रसिद्ध निवेदक अभिनेता प्रणव भांबुरे यांनी केलं पाच ते सात आणि आठ ते दहा अशा दोन गटांमध्ये ही स्पर्धा झाली दीड लाखांचं रोख बक्षीस विजेत्यांना देण्यात आलं विज्ञान प्रदर्शनासाठी पाण्याचा पुनर्वापर आधुनिक भौतिक रस व रसायनशास्त्र आधुनिक जीवनशैली व त्यांचे फायदे तोटे आर्ट अँड क्राफ्ट वर्किंग मॉडेल्स पवन ऊर्जा व वा त्यांचा वापर आणि पोस्टर स्पर्धेसाठी श्री रतन टाटा व त्यांचा तेजस्वी जीवन प्रवास पॅरालिम्पिक मधील भारताचा प्रवास सामाजिक न्याय भारताची सांस्कृतिक विविधता असे विविध विषय देण्यात आले होते विज्ञान प्रदर्शनात पाच ते सातवी गटात ओमकार इंटरनॅशनल स्कूल सी बी सी आणि टिळकनगर विद्यामंदिर प्रथम क्रमांक विभागून तर नूतन ज्ञान मंदिर आणि चंद्रकांत पाटकर विद्यालय यांना द्वितीय विभागून आणि डॉन बॉस्को यांना तृतीय तर उत्तेजनार्थ सेंट झोन हायस्कूल तसेच आठवी ते दहावी गटात प्रथम क्रमांक विभागून कोतकर विद्यालय आणि साई इंग्लिश स्कूल यांना देण्यात आला तर द्वितीय मंजुनाथ विद्यालय आणि श्री चैतन्य टेक्नो स्कूल विभागा विभागून आणि तृतीय सिस्टर निवेदिता स्कूल व उत्तेजनार्थ मातोश्री विद्यालय व गायत्री विद्यालय यांना देण्यात आला पोस्टर स्पर्धेमध्ये अनुक्रमे पाच ते सातवी गटात अचिवस हायस्कूल सेंट जॉन हायस्कूल बी आर मडवी स्कूल यांनी प्रथम द्वितीय तृतीय आणि आठवी ते दहावी गटात साई इंग्लिश स्कूल बी टी गायकवाड स्कूल सिस्टर निवेदिता स्कूल यांनी प्रथम द्वितीय तृतीय क्रमांक आहे तर बेस प्रेझेंटर म्हणून पाचवी ते सातवी गटात तिलकनगर शाळेची राधिका वैद्य शंकरा स्वरा स्वरातर्वे तर, तर आठवी ते दहावी गटात प्राची झा श्री चैतन्य स्कूल आणि कृष्णा जाधव सेंट जॉन स्कूल यांना पुरस्कार मिळालाय आजच्या दरवर्षाप्रमाणे आम्ही वैज्ञानिक मुलांच्या डोक्यामध्ये जे काही वैज्ञानिक कृत्य असतात त्या कुठेतरी इतर लोकांसमोर यावं आणि त्यांच्या जे काही आयक्यूज असतात त्यांचे जे स्किल असतात त्याला कुठेतरी चालना मिळावं या उद्देशाने आम्ही आजची दरवर्षीप्रमाणे प्रदर्शनी भरवलेली आहे साधारण पंचेचाळीसपेक्षा जास्त शाळांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे साधारण पन्नास एक शाळेचे विद्यार्थी या प्रदर्शनीला भेट देत आहेत साधारण आम्ही एक पंचवीस एक बचे बसेस आमच्यातर्फे ऑर्गनाईज करून दिलेल्या आहेत आणि श शाळांच्या स्वतःच्या पन्नास लाख बसेस आहेत ज्या दिवसभर दोन दिवस धावत आहेत आणि विद्यार्थी भरून भरून इथे येतात ते आणि प्रदर्शनीचा लाभ घेत आहेत तुमच्या माध्यमाद्वारे आम्ही तुम्हाला सर्व पालकांना आवाहन करू इच्छितो की सदरची प्रदर्शनी विनामूल्य अवेलेबल आहे आज आणि उद्या सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊपर्यंत अवेलेबल आहे त्याचप्रमाणे यावर्षी आम्ही एकशे त्र्याण्णव देशाचे करन्सी जे आहेत ते सुद्धा इथं प्रदर्शनीमध्ये पाहण्यासाठी अवेलेबल करून दिलेले आहेत त्या करन्सी प्रदर्शनाचं वैशिष्ट्य म्हणजे एकशे त्र्याण्णव देशातल्या एकशे पन्नास देशांमध्ये असं आहे की तिथले पोस्टल स्टॅम्प जे आहेत त्या पोस्टल स्टॅम्पवरती महात्मा गांधींचा फोटो आजही आहे आणि ती फार प्राऊड गोष्ट आहे आपल्या इंडियासाठी सुद्धा आणि सेकंडरी म्हणजे इंडोनेशियासारखा जो मुस्लिम बहुल देश आहे किंवा जो मुस्लिम प्रधान देश आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्या नोटेवर सुद्धा आज गणपतीचं चित्र आहे आणि कंबोडिया वगैरे सारख्या देशाच्या करन्सीवर सुद्धा गौतम बुद्धांचा फोटो आहे तर भारतीय कल्चर जे आहे त्या कल्चरामध्येच एक वैविध्यपूर्णता एक रिजनेस आहे ती कुठेतरी आपल्याला इंडियामध्ये का बाहेरसुद्धा ती जाणवते आणि ह्या ज्या काही अभिमानस्पद गोष्टी आहेत या पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी एकोणतीस आणि तीस या दोन्ही दिवस इकडे यावं आपल्या मित्रांना आपल्या आपटिस्टांना सांगावं आणि जास्तीत जास्त या विनामूल्य प्रदर्शनीला भेट द्यावी असंच मी तुम्हाला सांगेन धन्यवाद